राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्रात विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले. विधिमंडळामध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध योजनांची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज घोषित करण्यात आली आहे. तसेच नैसर्गिक नुकसान भरपाई म्हणून बावीस हजार कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. शंभर जलदगती अत्यावश्यक न्यायालयांसाठी निधी देणार आहेत. आठ लाख रुपयांपर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असलेल्या मुलींना शिक्षणात शंभर टक्के प्रतिपूर्ती करणार आहेत. अर्थमंत्री अजित पवार यांनी संत तुकारामांचा अभंग सादर करत बजेट मांडण्यास सुरुवात केली. ते म्हणाले की विठ्ठलाच्या दर्शनाला दिंड्या निघाल्या आहेत, ही हजारो वर्षांची परंपरा आहे. भक्ती मार्गाची नाळ जोडल्याची जाणीव महाराष्ट्राला आहे. त्यामुळे युनेस्कोकडे याची नोंद व्हावी म्हणून प्रस्ताव पाठवत आहोत. अजित पवार म्हणाले, देहू आळंदी ते पंढरपूर या मार्गावरील सर्व वारकऱ्यांची तपासणी केली जाणार आहे. पालखी महामार्गाचं व्यवस्थापन करण्यासाठी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्र सरकार तिसऱ्यांदा स्थापन झाल्यावर शहात्तर हजार कोटींच्या वाढवण बंदराला मंजुरी मिळाली आहे. केंद्राचं असंच भक्कम पाठबळ राज्याला लागेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज घोषित करण्यात आली आहे. या योजनेत वयवर्षे एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळतील. यासाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली जाईल. जुलै दोन हजार चोवीस पासून योजनेची अंमलबजावणी केली जाईल. ई रिक्षा योजनेच्या पहिल्या टप्प्यात दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी ऐंशी कोटींचा निधी उपलब्ध केला जाणार आहे. सामुदायिक विवाहात दहा हजारांहून पंचवीस हजार रुपयांपर्यंत अनुदानात वाढ करण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. जुन्या रुग्णवाहिकांऐवजी नव्या रुग्णवाहिका देण्यात येणार आहे. हर घर जल योजनेत नळ जोडण्या केल्या जाणार आहेत. स्वयंपाकघरात स्वच्छ इंधनासाठी एल पी जी पुरवठा वाढवण्याची गरज असल्याचं सांगत प्रत्येक पात्र कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना घोषित करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका यांना एक लाख रुपयांचा लाभ देण्यात येत आहे. बचत गटांच्या निधीच्या रकमेत पंधरा हजारहून चाळीस हजार रुपये करण्यात येत आहे. या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. पर्यटन क्षेत्रात पंधरा लाख रुपयांपर्यंत घेतलेल्या कर्जाचा परतावा करण्यासाठी योजना आहे. शंभर जलदगती अत्यावश्यक न्यायालयांसाठी निधी देणार आहे. आठ लाख रुपयांपर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असलेल्या मुलींना शिक्षणात शंभर टक्के प्रतिपूर्ती करणार आहेत. स्वावलंबी शेतकरी संपन्न शेतकरी या अंतर्गत नमो शेतकरी निधी एक रुपयात पीक विमा देणार आहे. नैसर्गिक नुकसान भरपाई म्हणून बावीस हजार कोटी रुपयांची मदत केली जाणार आहे. चोवीस लाख शेतकऱ्यांना मदत दिली आहे. गाव तिथे गोदाम योजना यासाठी नवे गोदाम निर्मिती करताना जुन्या गोदामांची डागडुजी केली जाणार आहे. त्यासाठी तीनशे एक्केचाळीस कोटींच्या निधीची तरतूद केली जाते. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.